सुरवशे, राहणार सोलापूर. पंढरपूर येथील वैकुंठवासी हरिभक्तपरायण धोंडूपंत दादा भजनी सांप्रदायिक फड पंढरपूर याचा अध्यक्ष असून सन दोन हजार बारा ते एकोणीस या कालावधीमध्ये अ, तत्कालीन अ, विश्वस्त नसलेल्या लोकांनी भ्रष्टाचार करून दीड कोटीचा अ, अपहार केला आहे. म्हणून आम्ही खा खाजगी फिर्याद पंढरपूर न्यायालयामध्ये दाखल केली होती. त्यामध्ये इश्यू प्रोसेस होऊन चारशे वीस, चारशे सहा, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चौतीस प्रमाणे पंढरपूर न्यायालयाने सदर लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये तानाजी शिवाजी होळकर, अरुण बापू पाटील, संगया आप्पा स्वामी, अ, वैजनाथ मारुती माने, बालाजी कोल्हे, गुंडेराव चवले, मच्छिंद्र शेळके, बाळू शेळके, अरुण ताकवणे व तत्कालीन अ, उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे मॅनेजर वसंत भातलवंडे व विश्वास देशमुख या लोकांवरती सदर चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल झाले असून त्यांना य- कोर्टाने कोर्टाने त्यांच्यावर गुन्हे सिद्ध केलेले आहेत.
किती कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, कशा कशा आणि याच्यामध्ये कोण कोण बँकवाले कसे सहभागी आहेत?
दीड दीड अंदाजे दीड कोटीचा आहे. अ, बँक मॅनेजरने अ, अधिकार आहेत किंवा नाहीत याची कसली खातरजमा न करता लाखो रुपये विड्रॉल करून दिलेले आहेत.
कुठले कुठले बँक सहभागी आहेत?
उस्मानाबाद जनता सहकारी बँक आणि पंढरपूर अर्बन बँक महिला शाखा.
काय मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून आमच्या वारकऱ्यांना अ, आव्हान करायचं आहे की अशा चोरापासून सावध राहून अशा लोकांना इथून पुढे तरी कोणी पैसे देऊ नये किंवा पावत्या फाडून त्यांना भ्रष्टाचार करायला सहकार्य करू नये, अशी आमची विनंती आहे.
काय तुमच्या न्यायालयाने तुम्हाला कशी मान्यता कधी दिलेली आहे? हे सगळं.
आमचे अ, पंढ अ, सहाय्यक धर्मदाय आयुक्त सोलापूर यांच्या कोर्टामध्ये नवीन विश्वस्तांच्या निवडी झाल्यानंतर आम्हाला हा भ्रष्टाचार उघड झाला. तर हे जे गुन्हे करणारे किंवा ही जी चोऱ्या करणारी लोक आहेत, हे पंढरपूर शहरातील काही गुंड लोकांचं सहकार्य घेऊन अ, अ, पैशाची लुटमार करतात. तर अशा लोकांवरती मोकांतर्गत कारवाई करावी अशी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.